दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
सोलापुरातील भोगाव हद्दीमध्ये असलेल्या हॉटेलमधील वेटरला शिवीगाळ केल्याच्या कारणावरून संदीप लक्ष्मण पाटील उर्फ भैया पाटील, राहणार पत्रा तालीम परिसर, सोलापूर याच्यावर चाकून हल्ला करण्यात आला. ही घटना सोलापूर बार्शी रोडवरील भोगाव हद्दीमध्ये बुधवारी सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास घडली आहे. दरम्यान विनायक बोगा असं त्या संशयिताचं नाव आहे. हॉटेलवरील वेटरला शिवीगाळ केल्याच्या कारणातून हा वाद झाल्याची माहिती समोर आली. सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास भैया पाटील हा भोगाव हद्दीतील सुस्वर या हॉटेलसमोर थांबला होता. त्यावेळी मागे झालेल्या वादातून विनायक बोगा यानं भैया पाटील याच्यावर चाकून वार केला. यामध्ये भैया पाटलाच्या पोटावर वार झाले असून त्याला उपचारासाठी सोलापुरातील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलाय. दरम्यान भैया पाटील हा पोलिसांच्या रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्या विरोधात यापूर्वी अनेक गुन्हे दाखल आहेत. पोलिसांनी त्याला तडीपारही केलं होतं. या भांडणातून विनायक बोगा हा जखमी झाला असून त्याच्यावरही रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेची माहिती मिळताच सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक घोडके, पोलीस शिवाजी मोरे, सैफन मुल्ला, पोलीस अंमलदार लकडे आणि इतर पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली. यानंतर पंचनामाही करण्यात आला.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.